तालुक्यातील पळासनेर जवळ भरधाव ट्रकने उभी दुचाकीला धडक, दोन युवक जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील पळासनेर जवळ अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भरधाव ट्रकने उभ्या दुचाकीला धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले असून जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात मृत्युंजय दूत यांच्या मदतीने हलविण्यात आले आहे. निलेश हरदास पावरा, नितेश फुलसिंग पावरा, राहणार अंबापाणी, तालुका वरला, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश हे युवक जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सदर युवक हे अंबापाणी येथून दुचाकीने दहा वाजेच्या सुमारास पळासनेर येथे बाजार करण्यासाठी येत होते. दरम्यान ते रस्ता ओलांडण्यासाठी दुचाकी उभी करून दुचाकीवरच बसलेले होते. दरम्यान शिरपूरकडे भरधाव वेगात असलेल्या एम पी चौदा एच सी शून्य सात सत्त्याण्णव क्रमांकाच्या ट्रकने जोरदार धडक दिली. यात दोघं युवक गंभीर जखमी झालेत. अपघात होताच नागरिकांनी व मृत्युंजय दूत यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले. महामार्ग अँब्युलन्सने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. सातपुडा वार्ता न्यूजसाठी अंबादास सगरे यांचे रिपोर्ट. पाहत रहा सातपुडा वार्ता न्यूज.